नमस्ते, कसे आहात सगळे? आज बघा कसा पाऊस भरून आलाय. खरं तर अक्षय तृतीयेला किती ऊन असतं, पण सगळीकडे असं राखाडी चंदेरी असं आकाशाचा रंगच बदलला आहे आणि गडगडाट पण सुरू होता थोड्या वेळापूर्वी. आता धोधो पाऊस येईल का ढग वाहून जातात दुसरीकडे माहीत नाही. हे बघा, येतो ऐकू आवाज ढगांचा गडगडाट. हळूहळू घुरघुर करत आहे. देवासारखे दिसतात हे ढग मला, विष्णू भगवानसारखे.